शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, कांद्याच्या नुकसानीला प्रथमदर्शनी उत्पादक कंपनी जबाबदार, कृषी मंत्र्यांचा ठपका. पुढले मोठे बातमी निघते, लाडकी बहीण योजनेचे पैसे सक्तीने परत घेणार, महिला व बालविकास विभागाकडून खुलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना शक्य तितकी मदत करणार पण गैरफायदा घेऊ नका, अजित पवारांचं आवाहन. पुढली मोठी बातमी निघते, तुरीची हमी भावाने खरेदी सुरू करून बोनस द्यावा, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, नाफेडच्या संदेशाची चार लाख सोयाबीन उत्पादकांना प्रतीक्षा, खरेदीला केवळ पाच दिवसांचीच मुदत. पुढले मोठे बातमी निघते, कृषी यंत्रांसाठी थेट अनुदान, फळ उत्पादकांना वाहतूक खर्च देण्याचा विचार, कृषी मंत्री शिवराज चव्हाण यांची माहिती. पुढले मोठे बातमी निघते, पीक विमा योजनेतील घोटाळ्याची चौकशी सुरू, उपमुख्यमंत्री पवारांचा शेतकऱ्यांना इशारा. पुढले मोठे बातमी निघते, राज्य सरकारचा नवा नियम, शेतकरी ओळखपत्र नसेल तर पीएम किसानचे पैसे मिळणार नाहीत. पुढले मोठे बातमी निघते, पोकराचा दुसरा टप्पा राबवण्यात येणार, राज्य सरकारच्या हालचाली सुरू, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, एकीकडे महायुती सरकारकडून कोट्यावधींच्या बाता तर दुसरीकडे खरेदी केंद्रावरील प्रतीक्षेमुळे सोयाबीन शेतकऱ्यांचा प्राण डोळ्यात आला. पुढली मोठी बातमी निघते, गुजरातसह पाच राज्यांना मागे टाकलं, सोयाबीन खरेदीत महाराष्ट्र अव्वल, शेतकऱ्यांना दोन दिवसात पैसे मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.